सातारा लोकसभा ही निवडणूक खूपच अटीतटीची मानली जात होती. उदयन महाराज यांच्या विजयाची घोषणा होताच कार्यकर्ते जलमंदिर येथे गेले असता कार्यकर्त्यांचं प्रेम पाहून उदयनराजे कार्यकर्त्यांपुढेच भावूक झाले. सातारा एमआयडीसी मध्ये उदयनराजेंची एंट्री होताच अमरलक्ष्मी चौकात फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण यावेळी करण्यात आली आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये जोरदार अटीतटीची लढत झाल्यानंतर उदयनराजे यांचं लीड शेवटच्या टप्प्यात वाढल्यानं उदयनराजे समर्थक यांनी फटाके आणि गुलालाची उधळण करण्यास सुरुवात केली आहे आणि विजय पक्का झाला आहे हे कळताच सातारा येथील एमआयडीसी मध्ये अमरलक्ष्मी चौकात कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. त्यात लगेचच छत्रपती उदयनराजे भोसले साताऱ्यामधून थेट एमआयडीसी कडे जात असताना प्रत्येक टप्प्या टप्प्यावर उदयनराजे समर्थक यांनी फटाके आणि गुलालाची उधळण करून आपला जल्लोष व्यक्त केला आहे. Hemant Patil, Zoom on news, Satara.